नमस्कार, लिनाचे स्वयंपाकघरमध्ये मी लीना आपलं स्वागत करते. आज या स्वयंपाकघरात तुम्हाला ढेशाची भाजी कशी बनवायची हे पाहायला मिळणार आहे. चला तर मग आजच्या या रेसिपीला सुरुवात करूयात. इथे मी ढेशाची कोवळी पाने खुडून त्याची साल काढून असे छोटे तुकडे करून घेतलेले आहेत. ढेशे स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. काही ढेशे जून किंवा कोवळी असतात. जून ढेशे असले तर ते मिठाच्या पाण्यात उकडून मग त्याला फोडणी देतात आणि कोवळी ढेशे असले तर त्याला फोडणी देऊन मग शिजवून घेतात. कढईमध्ये आपण दीड पळी तेल घालूयात. तेल चांगलं गरम झाले की याच्यामध्ये आपण पाव चमचा मोहरी घालूयात. मोहरी चांगली तडतडली की पाव चमचा जिरे घालूयात. जिरे चांगले उमलले की चिमूटभर हिंग घालूयात. खमंग फोडणी बसल्यानंतर इथे मी एक मोठा कांदा बारीक चिरून घेतलेला आहे. कांदा घालूया. गॅसच्या मध्यम आचेवर कांदा हलका सोनेरी रंग येईपर्यंत भाजून घेऊयात. चार पाच मिनिटांनंतर कांद्याला हलका सोनेरी रंग आलेला आहे. इथे मी थोडंसं सुकं खोबरं, तीन चार लसूण पाकळ्या आणि कोथिंबीर मिक्सरमध्ये वाटून घेतलेली आहे. लसूण खोबऱ्याचे वाटण घालूया. हे वाटण आता अर्धा ते एक मिनिट परतून घेऊयात. कधी कधी आपल्याला कमी मसाले वापरून सुकी भाजी छान वाटते. वाटण भाजलेल्याचा छान वास येतोय. लसूण खोबऱ्याचे वाटण परतून झाल्यानंतर याच्यामध्ये आता एक चमचा कांदा लसूण मसाला घालूया. कांदा लसूण मसाला एक ते दोन मिनिट भाजून घेऊयात. ढेशे तुम्हाला आणखीनच स्वादिष्ट बनवायचे असतील तर याच्यामध्ये तुम्ही धने आणि जिरे पावडर घालू शकता. कांदा लसूण मसाला आपला परतून झालेला आहे. आता याच्यामध्ये आपण ढेशे घालूया. गॅसची आच कमी करून ढेशे छान परतून घेऊयात. ढेशे परतून झाल्यावर शिजण्यासाठी याच्यामध्ये अर्धा ग्लास पाणी घालूया. गरज वाटलीच तर थोड्या वेळाने आणखीन आपण पाणी घालणार आहोत. हलवून घेऊयात. चवीनुसार मीठ घालूया. मीठ मिक्स करून घेऊयात.
मीठ मिक्स करून झाल्यावर ढेशे शिजण्यासाठी याच्यावर झाकण ठेवूयात. गॅस शास मध्यम आचेपेक्षा थोडी कमी करून ठेवायची आहे. तीन ते चार मिनिटे झाल्यावर झाकण काढूयात. पाण्याला उकळी आलेली आहे. एकदा आपण खालून वरपर्यंत हलवून घेऊयात. ढेशे व्यवस्थित शिजण्यासाठी असं आपण दोन तीन वेळा ढेशे शिजेपर्यंत करणार आहोत. सात ते आठ मिनिटांनंतर झाकण काढूया. ढेशातील बरेचसेच पाणी आटलेलं आहे. ढेशे शिजले आहे का नाही ते पाहूयात. ढेशे शिजला आहे का नाही हे पाहण्यासाठी कधी पण मोठा ढेसा पाहायचा आहे. हे बघा, दोन्ही बोटाने ढेसा दाबून पाहायचा आहे. ढेसा शिजलेला आहे. सगळ्यात शेवटी आपण पाव कप भाजलेल्या शेंगदाण्याचे बारीक कूट घालूया. शेंगदाण्याच्या कुटामुळे भाजी मिळून येते आणि आणखीनच चविष्ट होते. कूट मिक्स करून घेऊयात. ही भाजी थोडी ओलसरच खायला छान वाटते. याच्यातील जास्त पाणी आटवायचं नाहीये. पाणी जास्त आटले तर थंड झाल्यावरती कोरडी होईल. कूट मुरण्यासाठी याच्यावर परत एकदा आपण झाकण ठेवूयात. दोन ते तीन मिनिटे झाल्यावर झाकण काढूया. ढेशामध्ये कूट मुरलेला आहे. आता गॅस बंद करूयात. ही ढेशाची भाजी गरम गरम भाकरीसोबत भारी लागते. अशी ढेशाची भाजी तुम्ही नक्की करून बघा, तुम्हाला जरूर आवडेल. मला आशा आहे आजच्या या रेसिपीची तुम्हाला थोडीफार मदत झाली असेल. आजची ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर लिनाचे स्वयंपाकघर या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.